तू होता काय म्हणे व्यवहार करला आमचा? हो, ते आता करून टाकू. ते उद्घाटन होतं ना ते?
याची गडबड आहे सगळी, उद्या चला देतो. म्हणजे आज इथं काही कम्प्युटर अवेलेबल वगैरे.
माल्यादीनि सुगंधिनी माल्यादीनि व प्रभो मवर्तानि पूजार्थ पुष्पं समर्पयामि। पुष्पं समर्पयामि श्रीदैवे नमो नमः। स्वस्ति न इंद्रो वृद्धस्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न त्राक्षो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्धातु। यज्ञेन यज्ञजन्त देवस्थानि धर्माणि प्रथमान्यासनदेनाकं महिमा सद पूर्वे साध्या संत देवाः संत देवाः संत देवाः। सुश्रेष्ठं चंद।
ये ये रुको, ये ये चला आता, ये सगळेजण या एकदा एक फोटो काढतो. ये पूजा. ठीक आहे.
दादू.
ये ना मुलं.
क्लिअर येते ना?
ये रवी.
श्रेष्ठं चंदनं समर्पयामि।
व्हिडिओ.
महावस्त्र काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरे निशङ्कं चक्रगदाभूषितभूषणाढयं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। महावस्त्रं समर्पयामि श्रीदैवे नमः। यज्ञ यज्ञ देवताभ्यो नमः।
आई, थोडं समोर.
थोडं समोर.
नमस्कार, मी अतुल देशमुख, आरोही सोलरचा ओनर. आज छत्रपती संभाजीनगर इथे आमच्या आरोही सोलरची ओपनिंग झालेली आहे आत्ताच आणि ओपनिंगमध्ये माजी मंत्री राजेश भैया टोपे व
प्रदीप आमदार.
आमदार प्रदीप जैस्वाल साहेब या दोघांच्या हस्ते आजची ओपनिंग पार झालेली आहे. आमच्या इथे solar DCR, non DCR, Topcon, Loom solar company, India number 1 कंपनीचे पूर्ण मराठवाड्याचे सुपर स्टॉकिस्टशिप आमच्याकडे आहे.
किती वॅटपासून किती वॅटपर्यंत आहे सोलार?
सोलार आमच्याकडे 20 वॅटपासून तर 590 वॅटपर्यंत आहे.
किमती कुठून सुरू आहे?
किंमत आता त्याची वॅटेजच्या नुसार किमती आहेत. आता त्याच्यामध्ये आता रिसेंटमध्ये DCR आणि नॉन DCRचेच आहे. DCR 25 रुपये प्लस GST आणि नॉन DCR Topcon 15 रुपये प्लस GST.
याच्यामध्ये काय शेतकऱ्यांना काही सुविधा आहे का काही म्हणजे?
शेतकऱ्यांसाठी आपण हे नाही, याच्या आपल्याकडे फक्त इंडस्ट्रीयल आणि रेसिडेन्शियल या दोन्हीच आपण होलसेलमध्ये ट्रेडिंग मध्ये देतो ऑल ओव्हर मराठवाड्यातल्या डिस्ट्रीब्युटरांना.
रेसिडेन्शियल. सर,
आपण या व्यवसायात किती दिवसापासून आहे आणि याच्यापूर्वी म्हणजे कुठं आहे का कंपनी वगैरे?
नाही, 7 वर्षापासून आम्ही या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत.
आपला प्लांट कुठे आहे?
आमचं हेड ब्रँच आहे ना नांदेड. नांदेड पासून आम्ही सुरुवात केलेली आहे. आज मराठवाड्यात तर पूर्ण सुपर स्टॉकिस्टशिप मिळाल्यामुळे छत्रपती संभाजीनगर इथे आम्हाला अवसर मिळाला पूर्ण ऑफिसेस वगैरे ओपन करण्याचा.
सर, इन्स्टॉलेशन करता काही मॅनपॉवरची आवश्यकता असते, तर त्यांना सेफ्टी किटसहित, म्हणजे सोलारचं स्वच्छता वगैरे करताना काही घटना घडतात ना, छतावरून पडून काही लोक, मुलं वारले शहरात, अशा घटना घडलेल्या आहेत.
हो हो.
तर आपल्याकडे आधुनिक इक्विपमेंट सहित सोलार इन्स्टॉलेशनचं आहे का?
सहित. हो हो, सर्व इन्स्ट्रुमेंट सहित आहे. कारण की आम्ही सर्व त्यांना सिक्युरिटी दृष्टिकोनातून त्यांची सर्व प्रकारे काळजी घेऊनच लेबर्स वर्कला आम्ही प्राधान्य देतो.
मॅडमच्या
शहरातील जे मुलं आहेत ज्यांना सोलार इन्स्टॉलेशन येते का, त्यांच्याकरता आपल्याकडं काही कामाच्या संधी उपलब्ध आहेत का?
100% आहेत,
आणि त्यांनी
मॅडमच्या हातात द्या ना.
सवलती पूर्ण आहेत.
आपल्याला कसं कॉन्टॅक्ट करावं किंवा ग्राहकांनी आपल्याला कसं कॉन्टॅक्ट करावं?
माझा कॉन्टॅक्ट नंबर अतुल विनायकराव देशमुख, आरोही सोलरचे ओनर. माझा नंबर 4 8 4 5 25 अशा प्रकारे आहे.
या निमित्ताने शहरवासियांना काय आवाहन करणार तुम्ही?
सर्वांना ग्रीन एनर्जी आहे, मोदीजीचे स्वप्न आहे आणि आता आपले सर्व खनिज संपत आहेत, तर त्यानुसार आपल्याला नॅचरल गोष्टीकडेच आपल्याला सर्वांना येणे भाग आहे. तर त्यामुळे सर्व जणांनी सोलार बसवावे, कारण की सबसिडी गव्हर्नमेंटने हे प्रत्येकांना दिलेली आहे आणि आजचे रेट्स हे सर्वात कमी असल्यामुळे त्याच्यामुळे आत्ताच्या आज केले तर तुम्हाला विजेच्या बिलापासून 25 ते 30 वर्षापर्यंत मुक्तता मिळेल.
ठीक आहे, thank you sir.
Okay, धन्यवाद.